आज फुटली ती पाटी, आज फुटली ती पाटी, खडू ही तुटला, भिडेवाडा बोलला. वाटन याच माझी रमाय चालली. गंजपेठेतील महात्मा फुलेवाडा, बुधवार पेठेतील भिडेवाडा या रस्त्याने सावित्रीमाई चालत यायच्या. त्यावेळी सावित्रीमाईवर सनातनी कर्मठ व्यवस्थेने दगडगोटे टाकले, चिखलफेक केली, शेणाचे गोळे फेकले. रक्ताची धार लागली, रक्ताची धार लागली तिच्या कपाळाला, भिडेवाडा बोलला. शिव्याच सदा आल्या माईच्या नशिबी, पदरात तिनं झेलला थांबली न तरी ती. शिव्याच सदा आल्या माईच्या नशिबी, पदरात तिनं झेलला थांबली न तरी ती. येई शेणाचा रवास, येई शेणाचा रवास नऊवारी साडीला, भिडेवाडा बोलला. हळहळत माय बापान आधार तो दिला, रडू नकोस सावित्री ज्योतिबा बोलला. तिच्या आसवांचा थेंब, तिच्या आसवांचा थेंब माझ्या हृदयी सांडला, भिडेवाडा बोलला. पोरींनो तुमच्यासाठी खुलं केलं शिक्षण, एवढं सहजासहजी आले का? खाऊन यार खस्त माझ्या माय बापानं, पोरींनो तुमच्यासाठी खुलं केलं शिक्षण. कृतज्ञ होऊ नका, कृतज्ञ होऊ नका विसरू उपकाराला. मी बोलताच त्यानं हंबरडा फोडला. देशातील मुलींची पहिली शाळा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांनी सन अठराशे अठ्ठेचाळीस साली, म्हणजे पुणे विद्यापीठाच्याही शंभर वर्ष अगोदर या देशात, महाराष्ट्रात, पुणे शहरात, बुधवार पेठेतील भिडेवाड्यात देशातील मुलींसाठीची पहिली शाळा सुरू केली. या पहिली शाळेचा इतिहास जतन व्हावा, त्याचं संवर्धन व्हावं आणि तो इतिहास पुढच्या पिढ्यांपर्यंत जावा म्हणून मी स्वतः विजय अभिमान वडवेराव, प्राथमिक शिक्षक आणि आयोजक, ही शाळा याचं संवर्धन व्हावं यासाठी देशातील मुलींची पहिली शाळा भिडेवाडा आंतरराष्ट्रीय काव्यजागर अभियानाअंतर्गत या जगातील पुण्यात होणारा हा पहिला आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवल पुणे दोन हजार पंचवीस आयोजित केलेला आहे. त्यानंतर आता अलीकडच्या काळात भिडेवाडाच पडला. मग भिडेवाडा तर पडला, पण आता पुढं आपल्याला इथून पुढे जे बघायला मिळेल ते कदाचित शासन या भिडेवाड्याचं भव्य दिव्य राष्ट्रीय स्मारक उभं राहील, पण भव्य दिव्य राष्ट्रीय स्मारक उभारत असताना जो मूळ भिडेवाडा आहे तो आपल्याला इथून पुढं कधीही नजरेस पडणार नाही. आपल्याला काय, आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रपरिवाराला, आपल्या मुलांना, पुढच्या पिढ्यांना कधीही भिडेवाडा आपल्या नजरेला बघायला मिळणार नाही. भिडेवाडा म्हणजे बघा काय, भिडेवाड्यातलं महत्त्वाचं देशातील मुलींची पहिली शाळा जिथं क्रांतीज्योती आणि ज्ञानज्योतीचे पदस्पर्श झाले आणि तो एक स्त्री शिक्षणाचा केंद्रबिंदू, स्त्री मुक्ती चळवळीचा केंद्रबिंदू पाया जिथं रोवला गेला तो भिडेवाडा लोकांच्या स्मरणात राहावा, त्याच्या आठवणी जतन व्हाव्या आणि पुढच्या पिढ्यांपर्यंत जाव्यात म्हणून आपण हा आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवलचा घाट घातलेला आहे. फुले फेस्टिवल लोकांना सगळ्यांना माहिती आहे की पुणे फेस्टिवल माहिती आहे, फुले फेस्टिवल सगळ्यांसाठी नवीन आहे. मग फुले फेस्टिवल म्हणजे काय? फुले, आपण जशी लोकशाहीची व्याख्या आहे की लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही, तशी आपण फुले फेस्टिवलची व्याख्या केलेली आहे. लोकांनी लोकांच्या प्रबोधनासाठी लोकांच्या योगदानातून सुरू केलेला लोककाव्य कला जागर महोत्सव म्हणजे फुले फेस्टिवल. दोन जानेवारी ते पाच जानेवारी भव्य दिव्य हा जवळपास सहाशे कवींना घेऊन हा भव्य दिव्य महोत्सव होणार आहे आणि यामध्ये प्रत्येक सावित्रीमाय कवयित्री ही सावित्रीमाईच्या वेशात येणार आहे. सा एक दिवस तरी कवयित्रीला आपल्या सावित्रीमाई तिने जागावी, तिला सावित्रीमाई कळावं की सावित्रीमाईने अख्खी हयात कशी काढली असेल नऊवारीमध्ये, तो सगळा वारसा जतन व्हावा. आजच्या आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवलला दुबईच्या कवी येणार आहेत, त्यांचं थोड्या वेळात आगमन होईल. महाराष्ट्र, केरळ, गोवा, कर्नाटक, गुजरात आणि तेलंगणा अशा सहा राज्यामध्ये आपली ही चळवळ सुरू आहे. गुजरातमध्ये तर सुरतमध्ये महा शाळेतले विद्यार्थी भिडेवाड्यावर कविता लिहू लागलेले आहेत. आतापर्यंत हजारो कविता. बरं, हे करण्याचा उद्देश काय? आपण जर गुगलवर गेलात तर भिडेवाड्याविषयी फार काही माहिती उपलब्ध नाही. मग तो इतिहास पुढच्या पिढ्यांना कळणार कसा? तर ती कवीची जबाबदारी आहे.
फेस्टिवलमध्ये नेमकं काय काय होणार आहे चार दिवसांच्या, त्याविषयी थोडक्यात थोडक्यात सांग.
हां, चार दिवसाच्या फेस्टिवलमध्ये चा चार दिवसाच्या फेस्टिवलमध्ये आपण सहाशे कवींच्या ताफ्यासह काव्य महोत्सव होणार आहे. त्यानंतर एकपात्री प्रयोग होणार आहे. त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांच्या नाट्यछटा, एकांकिका होणार आहेत, सांगीतिक पोवाडे होणार आहेत. त्यानंतर महिला सक्षमीकरणासाठी लाठीकाठी, दांडपट्टा, तलवारबाजी, नानचाकू असं प्रात्यक्षिक महिलांसमोर प्रत्यक्ष होणार आहे. आणि या सगळ्यांचा विषय या सगळ्यांचा विषय एकच आहे, देशातील मुलींची पहिली शाळा भिडेवाडा. हाच विषय का ठेवला केंद्रबिंदू? कारण आज तागायत मरण तरी फुले भारतरत्नापासून वंचित आहेत. या देशामध्ये खेळाडूंना, कलाकारांना, सगळ्यांना भारतरत्न दिलं जातं. मग खेळ, मनोरंजन तुमचं काय त्यागापेक्षा मोठं आहे का? फुले दाम्पत्याचा त्याग हा पूर्ण जगाला माहिती आहे. मग फुले मग मला असं वाटतं की फुल्यांचं जे अफाट कार्यकर्तृत्व आहे त्यामध्ये सर्वोच्च शिखरावरचं कार्यकर्तृत्व जे आहे ती या देशामध्ये कर्मठ व्यवस्थेचा विरोध झुगारून देऊन देशातील मुलींची पहिली शाळा सुरू केली. आणि तेवढं एकच कारण क्रांतीसूर्याला आणि ज्ञानज्योतीला, माझ्या सावित्रीमाई ज्योतिबाला भारतरत्न मिळण्यासाठी पुरेसं होतं. त्यामुळे आम्ही ते एकच टार्गेट केलेलं आहे, देशातील मुलींची पहिली शाळा भिडेवाडा.